नमस्कार मित्रांनो, मी आपल्यासमोर एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे. आज आपण आहोत दक्षिणमुखी मंदिर वझुर या ठिकाणी. बसस्थानकाच्या लगत असलेलं हे मंदिर आहे आणि या मंदिराच्या गेटवर आपण आहोत. इथे एक आपल्याला शिवकालीन दगडी चाक दिसतंय. शिवकालीन दगडी चाक आहे. शिवकालीन यासाठी म्हणतोय की हे मराठा कालखंडामध्ये देखील रायगडासारख्या ठिकाणी आढळून आलेलं आहे. तिथे याचं वाचन झालेलं आहे. त्या विषयाबद्दल बऱ्याचशा इतिहासकारांनी सुद्धा चर्चा केलेली आहे. असे हे दगडी चाक जे आहेत, चुन्याचे घाणे जे आहेत, हे वझूरमध्ये जवळपास 4 होते. आज आपल्याला 3 घाण्याचे चाक निदर्शनास येतात. हे जे चुन्याचे घाणे जे आहेत याचा वापर पूर्वी जे शासकीय कुठलेही इमारती वगैरे ज्यावेळेस होत होत्या त्यावेळेस त्या इमारतीला लागणारा जो सिमेंट आहे, जे चुना आहे, त्या चुन्याला चुना तयार करण्यासाठी हे घाण्याचा वापर व्हायचा. तर हे जे काही चुन्या वापरत होतो आपण ह्या इमारतीसाठी जे काही चुन्याचा वापर व्हायचा त्या ठिकाणी हे घाण्याचं चाक आपण हे पूर्वी वापरलं जायचं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की हे घाण्याचं चाक आणि याच्यामध्ये एक विशिष्ट प्रकारची एक अशी 10 बाय 10चा असा व्यास असलेलं एक असं गोल आकार हे असायचं, ज्यामध्ये असं एक त्याच्यामध्ये अरेंजमेंट असायचे की त्याला बैल जुंपल्या जायचे आणि त्या बैलाच्या साह्याने त्या घाण्याच्या मध्ये एक असं मधोमध जसं आपला पाट असतो, आपण त्याला दांड म्हणतो शेतामध्ये पाणी देण्यासाठी, तर त्या पद्धतीचा असा एक गोल आकार दांड असायचा आणि त्या दांडामध्ये त्या पाटामध्ये हे चाक बसेल अशी अरेंजमेंट असायची आणि त्या चाकाच्या खाली काही विशिष्ट गोष्टी टाकल्या जात होत्या चाकामध्ये, चाकाच्या खाली, जेणेकरून ते चुना वगैरे तयार व्हायचा. तर त्याच्यामध्ये अशा गोष्टी होत्या की पाणी, गूळ आणि भाताचे तूस यांच्यासोबत मिसळून ते दगडी जात्याखाली फिरवले जात होते. त्यामुळे मऊ आणि एकजीव होत होता. आणि <clears throat> चुनखडीला पाण्यात मिसळून त्याला गूळ आणि भाताचे तूस टाकून ते दगडी जात्याखाली बैलाच्या साह्याने हे होत होते. त्यापासून जे तयार होणारे जे मिश्रण आहे ते बांधकामासाठी वापरत होते. आणि वजूरमध्ये अशा 3-4 ठिकाणी होते. याच्यावरून लक्षात येतं निजामकालीन जे काही बिल्डिंग झालेल्या आहेत वझूरमध्ये, त्या सर्व बिल्डिंगी याच फार्म्युल्याने तयार केलेल्या सिमेंटपासून झालेल्या आहेत. म्हणून आपण आजही बघतो बऱ्याच ठिकाणी जे मंदिर वझूरमध्ये ज्या काही निजामकालीन इमारती आहेत त्या इमारती इतक्या मजबूत आहेत की त्याला कितीही जरी तोडलं तरी तुटत नाही. याचा एक आपल्याला अनुभव, एक उदाहरण पाहायचं झालं तर आपल्याकडे निजामकालीन एक शाळा होती. त्या शाळेचं डिसमेंटल आपण केलं होतं. तर ते डिसमेंटल करताना जे नाकीनऊ आले होते ह्या कामगारांना, त्याच्यावरून लक्षात येतं की आजतागायत ह्या इमारती इतक्या सुंदर उभ्या आहेत आणि इतक्या मजबूतीनं उभ्या आहेत की त्या या फॉर्म्युल्याचा वापर केल्यामुळं ते इमारत सुंदर आणि मजबूत आणि टिकाऊ एकदम झालेले आहे. तर हे जे चाक आहे ह्या चाकाचाच एक भाग किंवा हे चाक आज जरी इथं निदर्शनात दिसत असेल आपल्याला, परंतु हे चाक कुठं होतं हे आम्ही तुम्हाला दाखवतो. या. हे दक्षिणमुखी मंदिर आहे आणि दक्षिणमुखी मंदिराच्या एकदम समोर या साईडला इथे एक साधारण 10 बाय 10 ते 12 बाय 12 असा व्यास असलेलं एक ठिकाण होतं आणि या ठिकाणावर असा गोल आकृती असा एक मोठा राऊंड असलेलं एक ठिकाण होतं. त्यामध्ये जे आपलं दांड म्हणतो किंवा पाठ म्हणतो असा हे असायचा. जे चाकाची जाडी आहे त्या जाडीचा आकाराचा असा खड्डा होता आणि त्या खड्ड्यांना असं चाक फिरायचं आणि सेंटरमध्ये एक लोखंडी असा मोठा एक रॉड होता. त्या रॉडला एक लाकूड असं अटॅच व्हायचं आणि त्या लाकडाला बैल जुंपले जायचे आणि असं गोल आकाराने ते चाक पाठीमागं फिरायचं आणि त्यामध्ये मी सांगितलेलं मिश्रण टाकल्याच्या नंतर त्यापासून सिमेंट तयार व्हायचं आणि ते सिमेंट आपण इमारतीसाठी वापरण्यात येत होतं. तर अशा पद्धतीनं शिवकालीन, जे की शिवकालीन यासाठी म्हणतो की रायगडावर सुद्धा असेच बरेचसे चाक आपल्याला निदर्शनास आलेले आहेत. अभ्यासकांनी त्या विषयावर बरंच भाष्य केलेलं आहे. तर अशा पद्धतीनं वझुर हे किती पुरातन, प्राचीन आणि किती वेगवेगळ्या गोष्टीची अंमलबजावणी करणारं होतं. सगळ्याबरोबर आपल्याही गावामध्ये अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत आणि होत्या. आपण याच गोष्टी समोर आणण्यासाठी प्रत्येक लाईव्हमध्ये, प्रत्येक व्हिडिओमध्ये माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. आपण सर्वांनी वझुर ग्रामदर्शन चॅनल पाहावं आणि आम्हाला सहकार्य करावं. या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतंय याबद्दल नक्की कमेंट्समध्ये कळवा आणि आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद.